बघा परत एकदा आपण अवयव पाडायला लागलोय कशाचे, वर्ग बहुपदीचे किंवा वर्ग त्रिपदीचे. तीन तीन पद असतात, कोणते कोणते रे? ए एक्स वर्ग, दुसरे येतं बी एक्स वर्ग, बी एक्स आणि तिसरं येतं सी. मी काय म्हणलंय रे, ह्याला पहिले पद, ह्याला मधले पद आणि ह्याला काय येतं स्थिरांक म्हणतात, बरोबर आहे. म्हणजे ह्याला एक्स वर्गचे पद, ह्याला मधले पद म्हणतात आणि ह्याला काय म्हणतात स्थिरांक. मग याच्यामध्ये नियम सांगितलेत, कोणते कोणते नियम सांगितले ते? ए गुणिले सी चं जर चिन्ह अधिक असेल आणि मधल्या पदाचं चिन्ह जर अधिक असेल तर मोठा अवयव आणि लहान अवयव दोन्हींना पण कोणतं चिन्ह द्यायचं, अधिक अधिक द्यायचं. त्यानंतर ए गुणिले सी चं चिन्ह जर अधिक असेल, मधल्या पदाचं चिन्ह जर वजा असेल तर मोठ्या अवयवाला काय द्यायचं, वजा चिन्ह, आणि लहान अवयवाला सुद्धा काय द्यायचं, वजा चिन्ह. पहिल्यांदा हे नियम डोक्यात येऊ द्यात आपल्याला. त्यानंतर ए गुणिले सी चे चिन्ह जर वजा असेल आणि मधल्या पदाला जर चिन्ह अधिक असेल तर मोठ्या अवयवाला काय द्यायचं, अधिक चिन्ह, आणि लहान अवयवाला काय द्यायचं, वजा चिन्ह. त्यानंतर ए गुणिले सी चं जर चिन्ह वजा असेल आणि मधल्या पदाचं चिन्ह जर वजा असेल तर मोठ्या अवयवाला काय द्यायचं, वजा चिन्ह, आणि लहान अवयवाला काय द्यायचं, अधिक चिन्ह. आता महत्वाचा मुद्दा काय आहे, याच्यामध्ये ए आणि सी चा गुणाकार करायचा असतो. ए आणि सी चे अवयव शोधायचे, असे दोन अवयव शोधायचे त्यांची बेरीज किंवा वजाबाकी दोन्हीपैकी काय पण येऊ दे, आपल्याला त्याच्याशी लेणं देणं नाही आहे. फक्त लक्षात काय ठेवायचं, असे अवयव शोधायचे, ए गुणिले सी ची जी काही किंमत असेल तो गुणाकार असेल, त्या गुणाकाराचे असे दोन अवयव शोधायचे, त्यांची बेरीज तरी काय आली पाहिजे, मधल्या पदा इतकी आली पाहिजे किंवा वजाबाकी तरी मधल्या पदाच्या सहगुणका इतकी आली पाहिजे, दोन्हीपैकी एक. मग मधल्या पदाची आपल्याला फोड करायची असते आणि ती फोड करून मग सामायिक गोष्टी बाजूला काढायच्या असतात. बघा काल मी तुम्हाला ही गणित सोडवायला दिलेली होती, तर या गणितामध्ये आपण काय करूया तर सोडवायचा प्रयत्न करूया. काय आपल्याला म्हणजे परत काही शंका असेल तर ती शंका निघून जाईल आणि त्यानुसार आपल्याला बघायचं आहे की बाबा काय याच्यामध्ये मिळतं. तर बघा आपण आता विचारात घेऊया पहिलं गणित. आता पहिलं गणित कोणतं आहे तर मी बघा ती चारीच्या चारी त्या प्रकारामध्ये गणित दिलेली होती. तर पहिलं गणित आपलं कोणतं आहे, सात एक्स वर्ग अधिक अठरा एक्स आणि अधिक आठ. ठीक आहे, अठरा एक्स अधिक आठ. आता बघा पहिल्यांदा आपल्याला काय करायचे तुलना ना, तुलना कशाबरोबर करणार आपण, ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी. आता बघा ह्याच्यावरून ए ची किंमत किती असणार आहे रे, सात, बी ची किंमत किती असणार आहे अठरा आणि सी ची किंमत काय असणार आहे आठ. ठीक आहे, चिन्हासकट घ्यायचं, त्यामुळे आपल्याला काय मिळणार, ए बरोबर किती येणार सात, बी बरोबर किती येणार अठरा आणि सी बरोबर किती येणार आठ. ठीक आहे, ह्याला आपण काय म्हणतो रे, पहिले पद किंवा एक्स वर्गचे पद, ह्याला काय म्हणतो आपण मधले पद आणि ह्याला काय म्हणतो आपण स्थिरांक. ठीक आहे, आता बघा पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, ए गुणिले सी करायचं आहे. ए गुणिले सी म्हणजे काय येणार रे, सात गुणिले आठ किती होणार, सात आठ छप्पन. आता छप्पनचे असे दोन कोणते पण अवयव शोधा की त्यांची बेरीज किती आली पाहिजे, बेरीज किंवा वजाबाकी काय आली पाहिजे अठरा.
चौदा चोक छप्पन. शाबाश, बरोबर आहे, चौदा चोक छप्पन. आता दुसरी गोष्ट शोधायची काय बघा, ए गुणिले सी चं चिन्ह कोणतं आहे रे? अधिक. मधल्या पदाचं चिन्ह कोणतं आहे? अधिक. आपल्या नियमामध्ये येऊया. नियमामध्ये काय सांगितलंय बघा रे, परत नियमामध्ये आपण जाऊया. ए गुणिले सी चं चिन्ह कोणतं? अधिक. मधल्या पदाचं चिन्ह अधिक. त्यावेळी मोठा अवयव आणि छोटा अवयव ह्या दोघांना पण कसलं चिन्ह द्यायचं? अधिक द्यायचं. झालं, आपलं आता काम संपलं. इथं आपल्याला काय बघायला मिळेल बघा, ह्याला पण चिन्ह कोणतं येणार? अधिक. आणि ह्याला पण चिन्ह कोणतं येणार? अधिक. पाहिजे तर गुणाकार करून बघा, अधिक गुणिले अधिक काय येणार? अधिक. आणि चौदा चौक छप्पन. ठीक आहे, आता हे झाले तुमचे मधल्या पदाचे अवयव. कुणाचे अवयव झाले सांगा? ह्या अठराचे. मग आता आपलं तेच काम आहे, काय येणार? सात एक्स वर्ग अधिक अठरा एक्स अधिक आठ. आता ह्या मधल्या पदाचे अवयव कसे लिहायचे? डोळ झाकून लिहायचे इथले. काय करणार? सात एक्स वर्ग अधिक चौदा एक्स अधिक चार एक्स अधिक आठ. आता ह्या दोघांचा गट करायचा, ह्या दोघांचा गट करायचा. आता ह्यातनं काय निघणार रे? सात निघतंय काय? बघा, सात न ह्याला भाग जातोय म्हटल्यानंतर सात निघतंय, आणि ह्यातलं एक एक्स निघतंय का? निघतंय. म्हटल्यानंतर काय ना, सात एक्स बाहेर निघणार. सात एक्स बाहेर काढलं तर इथं काय राहणार? फक्त एक्स. बघा, हे सात बाहेर आलं आणि ह्यातलं एक एक्स बाहेर काढलं म्हणजे शिल्लक काय राहिलं? एक्स अधिक इथं सात न भागा, चौदाला सात न भागल्यानंतर किती राहणार? दोन. आणि हे एक्स काय झालंय? बाहेर आलंय. झालं. त्यानंतर अधिक ह्यातनं काय होणार? चार बाहेर निघणार आणि कंसात काय राहणार? एक्स अधिक इथं किती येणार? दोन. कारण आठला दोन, चार न भागल्यानंतर किती येणार? दोन. आता परत हे काय येणार? एक्स अधिक दोन, एक्स अधिक दोन सामायिक, आणि दुसऱ्या कंसात काय येणार? सात एक्स अधिक चार. झाले अवयव. हे झालं तुमचं पहिलं गणित. बघा, पहिलं गणित कोणत्या स्वरूपातलं होतं? पहिलं गणित तुमचं कोणत्या स्वरूपातलं मी घेतलं होतं? तर लक्षात ठेवायचं, मग ए गुणिले सी चं चिन्ह अधिक आणि मधल्या पदाचं चिन्ह सुद्धा काय? अधिक. त्यावेळी दोघांना पण कोणती चिन्ह द्यायची? मोठा अवयव आणि छोट्या अवयवाला सुद्धा कोणती चिन्ह द्यायची? अधिक अधिक द्यायची. आता दुसरं गणित, दुसरं गणित कोणतं आहे बघा, सात एक्स वर्ग वजा अठरा एक्स अधिक आठ. ठीक आहे, हे आपण आता घेऊया. सात एक्स वर्ग वजा अठरा एक्स अधिक आठ. परत तुलना करा. तुलना कशाबरोबर करायची? ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी. ए बरोबर किती येणार रे? सात. बी बरोबर किती येणार? वजा अठरा. किती? वजा अठरा. ठीक आहे, आणि सी बरोबर किती येणार सांगा? आठ. आता आपण परत काय करणार? ए गुणिले सी. ए म्हणजे किती आहे? सात गुणिले आठ, सात आठी छप्पन. छप्पनचं चिन्ह कोणतं आलं? अधिक. ठीक आहे, आता बघा, ह्याचे दोन अवयव असे शोधा की त्यांची बेरीज नाही तर वजाबाकी किती यायला पाहिजे? अठरा. तेच आहेत, कोणते कोणते? चौदा आणि चार.
ठीक आहे. परंतु आता बघा, आता तुम्हाला काय शोधायचं आहे? ए गुणिले सी चं चिन्ह कोणतं आहे? अधिक. आणि मधल्या पदाचं चिन्ह कोणतं आहे? वजा. आता नियमामध्ये जाऊया आपण. नियमामध्ये आपल्याला काय बघायला मिळते बघू. काय नियमामध्ये दिसतंय? ए गुणिले सी चं चिन्ह अधिक आणि मधल्या पदाचं चिन्ह वजा. त्यावेळी काय करायचं? दोघांना पण, मोठ्या अवयवाला आणि छोट्या अवयवाला सुद्धा कसलं चिन्ह द्यायचं? वजा चिन्ह द्यायचं. देऊया आपण आता खाली जाऊन वजा चिन्ह. म्हणजे कुणाला वजा चिन्ह देणार? ह्याला पण वजा आणि ह्याला पण वजा. बघा, वजा गुणिले वजा अधिक आणि चौदा चौक छप्पन. त्यानंतर बघा, वजा चौदा आणि वजा चार, वजा चौदा आणि वजा चार किती येणार? वजा अठरा. कसं सांगितलं होतं? चिन्ह जर समान असतील, चिन्ह समान असतील तर काय करायची? बेरीज आणि हाय ते चिन्ह द्यायचं. म्हणजे चौदा आणि चार किती झाले? अठरा. आणि वजा चिन्ह आहे का मधलं पद अठरा. आलं का डोक्यात? त्यानंतर बघा, आणि इथं पण आपण बघू शकतोय ह्यांचं पण चिन्ह कसे आहेत? चिन्ह समान आहेत ना? मग समान चिन्ह म्हटल्यानंतर काय ना, चौदा आणि चार अठरा आणि चिन्ह कोणतं येणार? अधिक. आहे का इथं? अधिक अठरा. लक्षात ठेवायचं, चिन्ह समान तर बेरीज करायची आणि हाय ते चिन्ह द्यायचं. चिन्ह भिन्न असतील तर वजाबाकी करायची आणि मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं. काय करायचं असतं? मोठ्या संख्येचं. आता तेच आपल्याला बघायचं आहे, पुढल्या गणितामध्ये आपल्याला तेच बघायला मिळणार आहे. तर हे जरा चिन्हांचा गोष्टी लक्षात घ्या. आता काय करायचं रे, परत आहे तसं मांडूया. सात एक्स वर्ग वजा अठरा एक्स अधिक आठ, मधल्या पदाची फोड डोळे झाकून कुणाची करायची हे करून घ्यायचं. काय मिळणार आपल्याला? सात एक्स वर्ग वजा चौदा एक्स वजा चार एक्स अधिक आठ. आता इथं खूप महत्वाचा मुद्दा आहे. तर इथं बघा, सात एक्स सामायिक निघणार ना, इथं काय राहणार शिल्लक? एक्स वजा इथं काय राहणार? दोन. आता लक्षात ठेवायचं, तर त्यामुळे तुम्ही बाहेर कोणतं चिन्ह घेणार? वजा. ज्यावेळी तुम्ही ऋण चिन्ह बाहेर घेता ना त्यावेळी आतलं चिन्ह काय करायचं? बदलायचं. हे डोक्यात ठेवा. ऋण चिन्ह ज्यावेळी बाहेर येतं त्यावेळी आतलं चिन्ह काय होतं? बदलतं. का बदलतं तर ते आता सांगूया आपण. इथं एक्स, इथं वजा किती येणार? दोन. तर लक्षात ठेवायचं, ह्या वजा चार ना आत गुणा काय होते बघूया आपण, बाजूला गुणूया, इथं गुणूया. हा, वजा चार आणि एक्स वजा दोन काय होणार रे? वजा गुणिले ह्याचं चिन्ह कोणतं असणार आहे? अधिक. वजा गुणिले अधिक वजा, चार गुणिले एक्स चार एक्स, त्यानंतर वजा गुणिले वजा अधिक आणि चार गुणिले दोन आठ. बघा हे आलंय का इथं दिसतंय? लक्षात घ्या. म्हणून लक्षात ठेवायचं, ज्यावेळी ऋण चिन्ह बाहेर काढत असाल त्यावेळी आत काय करायचं? चिन्ह बदलायचं. इथं बघा, मगाशी आपण काय केलंय? धन चिन्ह बाहेर काढले, त्यामुळे आत काय बदलायची गरज नाही. ज्यावेळी ऋण चिन्ह बाहेर काढणार त्यावेळी आत मात्र काय होणार? बदल होणार. लक्षात ठेवायचं, इथं वजा चार आपण बाहेर काढतोय तर कंसामध्ये चिन्ह सुद्धा काय करायची? बदलायची. म्हणून बघा इथं एक्स झालं, वजा किती आलं? दोन. आणि त्यानंतर हे एक्स वजा दोन, एक्स वजा दोन सामायिक काढायचं आणि मग दुसऱ्या कंसात काय ना सात एक्स वजा चार झाले अवयव.
हे महत्वाचं आहे. कुठलं? चिन्हांचा जो गोंधळ आहे तो आपल्याला व्यवस्थित सोडवला पाहिजे. त्याच्यानंतर बघा आता आपण तिसरं गणित बघूया. तिसरं गणित तिसऱ्या नियमाशी संबंधित आहे. कोणतं बघा, सात एक्स वर्ग व अधिक दहा एक्स वजा आठ. ठीक आहे, आपण इथे ते लिहूया. आता काय आहे गणित बघा रे, सात एक्स वर्ग हम्म अधिक दहा एक्स वजा आठ. पहिल्यांदा तुलना करायची. सांगा तुलना कशाबरोबर? ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी. ए बरोबर किती येणार? सात. बी बरोबर किती येणार? दहा. आणि सी बरोबर किती येणार? वजा आठ. है ना, इथं चिन्ह वजा आहे. चिन्ह ज्यावेळी अधिक असते त्यावेळी लिहायची काही गरज नाही. चिन्ह ज्यावेळी अधिक असते त्यावेळी लिहायची काही गरज नाही. इथं आता लिहित बसायची गरज नाही, अधिक सात अधिक दहा असं लिहायची काही गरज नाही. चिन्ह ज्यावेळी ऋण असते त्यावेळी मात्र ते लिहायला पाहिजे. आता काय करणार सांगा, ए गुणिले सी. ए गुणिले सी म्हणजे काय येणार? सात गुणिले वजा आठ. इथं वजा आठ आहे. आता बघा ह्याचं चिन्ह कोणतं आहे रे? अधिक. अधिक गुणिले वजा, अधिक गुणिले वजा वजा, आणि सात आठी छप्पन. आता बघायचं नाही, डोळे झाकून आपण काय करायचं, छप्पनचे असे दोन अवयव पाडायचे की त्यांची बेरीज किती आली पाहिजे, बेरीज किंवा वजाबाकी किती आली पाहिजे, दहा. तेच अवयव आहेत कोणते? चौदा आणि चारच. का? चौदा आणि चारची वजाबाकी किती येते? दहा येते. ठीक आहे, म्हणजे चौदा आणि चारच आपल्याला. आता बघा, आता आपण परत नियमाकडे यायचं. काय नियम आहे रे? इथं लक्ष देऊन ऐका. ए गुणिले सी च जर चिन्ह काय असेल? ऋण, बरोबर, आणि मधल्या पदाचं चिन्ह काय असेल? धन. बघूया नियम काय आहे. ए गुणिले सी च जर चिन्ह काय असेल? ऋण, आणि मधल्या पदाचं चिन्ह जर काय असेल? धन, तर मोठ्या अवयवाला काय द्यायचं? धन चिन्ह द्यायचं, आणि लहान अवयवाला कोणतं चिन्ह द्यायचं? ऋण. बघा मोठा अवयव कोणता? चौदा, ह्याला कोणतं चिन्ह देणार? धन. आणि लहान अवयव कोणता? चार, त्याला चिन्ह कोणतं देणार? ऋण. आता पाहिजे तर बघा एवढा गुणाकार येतोय का बघा, अधिक गुणिले वजा, अधिक गुणिले वजा सांगा, ए अधिक गुणिले वजा वजा. पाहिजे तर ते कुठं तरी लिहून ठेवा आणि सारखं पाठ करा. अधिक गुणिले वजा काय तर वजा, चौदा चौक छप्पन, आला का गुणाकार? आणि आता बघा इथं बघा मगाशी कसं कसं होतं, आता मगाचं जरासं लिहितो, अधिक चौदा आणि अधिक चार काय होत होतं रे? चिन्ह समान, दोघांची बेरीज किती येणार? अठरा, आणि चिन्ह आहे तेच अधिक अठरा आलेल ना, येत आहे बघा ते आहे का, अधिक चौदा अधिक चार यांची बेरीज किती येते? अधिक अठरा आहे का? त्याच्यानंतर बघा दुसरा काय प्रकार बघितला आपण, हम्म दुसरा प्रकार काय बघितला? वजा चौदा आणि वजा चार, म्हणजे चिन्ह समानच आहेत का? चिन्ह समान असतील तर बेरीज करायची. चौदा आणि चार किती होणार? अठरा. परंतु चिन्ह आहे तेच द्यायचं, कोणतं देणार? वजा. हे तर बघा चिन्ह समान कोणतं आहे? अधिक. ह्यांची काय केली मी? बेरीज केली, अठरा. आणि इथं काय बघा चिन्ह पण समानच आहेत, आहेत ना? इथं वजा वजा चिन्ह आहे, इथं पण वजा चिन्ह आहे. यांची पण काय केली? बेरीजच केली, परंतु चिन्ह वजाच देऊन टाकलं. हा इथे चिन्ह द्यायचं. आता बघा इथं कंडिशन वेगळी आली बघा, अधिक चौदा आणि वजा चार, चिन्ह काय दिसतायत रे? भिन्न है ना? एकाला अधिक चिन्ह आहे आणि एकाला वजा चिन्ह आहे. असं असेल तर काय करायचं? अंकांची वजाबाकी करायची किंवा संख्येची वजाबाकी करायची. चौदा वजा चार किती येणार? दहा. आणि ह्यातली मोठी संख्या कोणती रे? चौदा. चौदाचं चिन्ह कोणतं आहे? अधिक. ते इथं द्यायचं. आलं का? डोक्यात ठेवा ही गोष्ट, डोक्यात ठेवा. आणि ह्याच्या पुढल्यात काय होणार आहे माहिती आहे का? इथं वजा चौदा येणार आहे आणि इथं अधिक चार येणार आहे. आता मला सांगा, पहिल्यांदा चिन्ह सांगा, भिन्न. चिन्ह भिन्न असली की काय करायची? वजाबाकी. काय होणार? चौदातून चार गेले, राहिले दहा. मोठी संख्या कोणती? चौदा. चौदाचं चिन्ह कोणतं? इथं चिन्ह कोणतं आहे? ऋण. त्यामुळे इथं किती येणार आहे? वजा दहा. नंतरच्या गणितात, पुढल्या गणितात, आत्ताच्या नाही. आत्ताच्या गणितामध्ये कोणतं येणार आहे? हे. ठीक आहे, आत्ताच्या गणितामध्ये कोणतं मिळणार आपल्याला? अधिक चौदा वजा चार किती येणार? अधिक दहा. ठीक आहे, हे पाठीमागल्या गणितातलं आहे. मग आता ह्याचा वापर करायचा ह्याच्यामध्ये करूया ना, इथंच लिहितो लागलीच आता. सात सात एक्स वर्ग अधिक दहा एक्स वजा आठ. हम्म काय मिळणार आपल्याला? मधल्या पदाची फोड, सात एक्स वर्ग इथलं घ्यायचं अधिक चौदा एक्स, मग इथलं घ्यायचं वजा चार एक्स आणि त्याच्यानंतर हे राहिलेलं वजा. हा, आता ह्या दोघांचा गट, या दोघांचा गट, ह्यातनं काय होणार? सात एक्स सामायिक निघणार, कंसात काय राहणार? एक्स अधिक दोन, बरोबर आहे का? इथं दोन सात न भागल्यानंतर दोन येणार. आता बघा इथं वजा चार सामायिक काढलं. आता सांगा मला, जर ऋण संख्या बाहेर काढत असाल तर आतलं चिन्ह बदलायचं, एक्स अधिक दोन, कारण इथं वजा चिन्ह आहे, वजाचे चिन्ह काय होणार? अधिक होणार. मगाशी काय होतं रे? इथं काय होतं? अधिक चिन्ह होतं. मग वजा चिन्ह बाहेर काढल्यानंतर आतलं चिन्ह काय झालं? अधिकचं काय झालं? वजा. आता इथं काय आहे बघा रे, वजा चिन्ह आहे. मग वजा चिन्ह बाहेर काढल्यानंतर आतलं काय होणार? वजाचं काय होणार? अधिक. आतलं चिन्ह बदलायचं आणि मग हे एक्स अधिक दोन, एक्स अधिक दोन सामायिक काढायचं आणि दुसऱ्या कंसात काय ना सात एक्स वजा चार झाले याच्या अवयव. आलं लक्षात? त्याच्यानंतर मग आपल्याला काय मिळणार? पुढलं आपण चौथं गणित बघूया आता. मग आम्ही चारी नियमाची चार अशी दोन गट दिलेले तुम्हाला, पहिला गट आणि हा दुसरा गट. तर आता इथं आपल्याला परत काय मिळेल बघा, सात एक्स वर्ग वजा दहा एक्स वजा आठ. इथं घेऊया आपण सात एक्स वर्ग वजा दहा एक्स वजा आठ. हा, पहिल्यांदा तुलना, कशाबरोबर तुलना?
सांगा. ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी. ए बरोबर किती? सात. बी बरोबर किती? वजा दहा. सी बरोबर किती? वजा आठ. काय करायचं आपल्याला? ए गुणिले सी. ए ची किंमत किती? सात गुणिले वजा आठ. हा, इथं गुणाकार करायचा आहे. अधिक, हे तर चिन्ह अधिक असते, अधिक गुणिले वजा वजा आणि सात आठी छप्पन. ओके, आता छप्पनचे असे दोन अवयव शोधा की त्यांची बेरीज नाही तर वजाबाकी दहा यायला पाहिजे. चौदा आणि चार. ठीक आहे, आता आपण परत चेक करायचं. काय चेक करणार रे? ए गुणिले सी चं चिन्ह कोणतं? वजा. आणि मधल्या पदाचं चिन्ह सुद्धा कोणता? वजा. नियम बघूया आपण. हम्म ए गुणिले सी चं चिन्ह वजा, मधल्या पदाचं चिन्ह सुद्धा काय? वजा. त्यावेळी मोठ्या पदाला काय द्यायचं? मोठ्या अवयवाला वजा चिन्ह आणि छोट्या अवयवाला काय द्यायचं? अधिक चिन्ह. देऊया आपण आता खाली येऊया आणि इथं देऊया. मोठा अवयव कोणता? चौदा, त्याला कोणतं चिन्ह देणार? वजा. आणि छोटा अवयव कोणता? चार, त्याला कोणतं चिन्ह देणार? अधिक. आणि मग अशी बघा मी हे दाखवलं होतं, वजा चौदा अधिक चार, काय रे चिन्ह भिन्न ना? चिन्ह भिन्न असतील तर काय करायची? वजाबाकी. चौदातनं चार गेले, राहिले किती? दहा. आणि मोठ्या संख्येचं चिन्ह कोणतं देणार? वजा दहा. आलं का इथं? डोक्यात घ्या ह्या गोष्टी. मग त्यानुसार आपण आता काय करणार? सात एक्स वर्ग वजा दहा एक्स आणि वजा आठ, मधल्या पदाची फोड करायची. सांगा आता मधल्या पदाची फोड. सात एक्स वर्ग, डोळं झाकून इथलं उचलायचं फक्त, वजा चौदा एक्स अधिक चार एक्स वजा आठ.
अधिक चार वजा
आता ह्या दोघांचा गट करायचा, ह्या दोघांचा गट करायचा. हा, इथनं काय निघणार? सात एक्स. इथं काय येणार? एक्स वजा दोन, त्यानंतर इथं अधिक चार निघणार. आता चिन्ह बाहेर अधिक आहे त्यामुळे आतलं चिन्ह बदलायचं नाही. आपल्याला काय मिळणार? एक्स वजा दोन, हे इथं आणि हे सामायिक, एक्स वजा दोन आणि दुसऱ्या कंसात काय येणार? सात एक्स अधिक चार. आलं का डोक्यात? काय काय करायचं आहे याच्यामध्ये महत्वाचे मुद्दे कोणते आहेत ते मी सांगतो परत एकदा, लक्षात ठेवायचं. आता हाय त्याच गणितामध्ये मी काही गोष्टी क्लिअर करतोय. चौदा आणि चार हे आपले दोन अवयव होते, ठीक आहे. जर समजा दोघांची चिन्ह समान असतील तर त्यांची बेरीज करत असताना काय करायचं? चौदा आणि चार काय करायचं? अठरा करायचं आणि चिन्ह हाय तेच देऊन टाकायचं. त्यानंतर बघा वजा चौदा आणि वजा चार चिन्ह समानच आहेत ना, चौदा आणि चार काय करणार? अठरा, आणि चिन्ह हाय तेच देऊन टाकायचं. हाय तेच म्हणजे कोणतं रे? वजा. हे तर कोणतं होतं? अधिक. आता जर लक्षात ठेवायचं अधिक चौदा आणि वजा चार, आता काय दिसतंय रे? चिन्ह भिन्न आहेत. चिन्ह भिन्न असतील तर संख्येची वजाबाकी करायची दहा आणि मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं कोणतं? अधिक. त्याच्यानंतर बघा वजा चौदा अधिक चार, आता काय चिन्ह दिसतंय? चिन्ह भिन्न आहेत तर काय करायची? वजाबाकी करायची आणि मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं. मोठ्या संख्येचं चिन्ह कोणतं? वजा. आलं का डोक्यात? त्याच्यानंतर बघा अधिक गुणिले अधिक काय येतंय? अधिक येतंय. त्यानंतर अधिक गुणिले वजा काय येतंय? वजा. वजा गुणिले अधिक काय येतंय? वजाच येतंय. आणि वजा गुणिले वजा काय येतंय? अधिक. लक्षात ठेवायचं ह्या गोष्टी. मग त्याच गोष्टी इथं वापरल्यात का आपण? बघा काय केलं आपण सांगा, तर अधिक गुणिले अधिक काय आलंय? अधिक. आणि चौदा चौक छप्पन पहिलं झालं. दुसरं दुसरं काय? वजा गुणिले वजा काय आलं? अधिक. आणि चौदा चौक छप्पन. तिसरं काय आलं? अधिक गुणिले वजा वजा आणि चौदा चौक छप्पन. आणि चौथं काय आलंय? वजा गुणिले अधिक काय आलं? वजा. आणि चौदा चौक छप्पन. डोक्यात आले का ह्या गोष्टी? हे खूप महत्वाचं आहे. हे चिन्हांचा घोळ घालायचा नाही. चिन्हांचा जर घोळ घातला तर सगळा घोळ झालाच म्हणून समजायचं. आणि लक्षात ठेवायचं, ज्यावेळी तुम्ही सामायिक काढत असताना ऋणसंख्या जर सामायिक काढत असाल, म्हणजे वजा चार जसं काढत होतो, तर आतलं चिन्ह काय करायचं? बदलायचं, बदल करायचा. ठीक आहे. आणि जर धन चिन्ह जर बाहेर काढत असाल तर आत बदल बदल करायचा नाही. लक्षात ठेवा, ह्या गोष्टी डोक्यात पाहिजेत. ऋण चिन्ह चिन्ह बाहेर काढलं की आत बदल, धन चिन्ह बाहेर काढलं की बदल करायचा नाही. लक्षात आलं का? जसं आपण इथं काय केलं बघा, इथं अधिक चार काढलं बाहेर, आतलं चिन्ह बदललंय काय? नाही, हाय तेच राहिलंय. दुसऱ्यामध्ये काय केलं आपण? वजा चिन्ह बाहेर काढलं आहे का इथं, आतलं चिन्ह काय झालं? अधिकचं काय झालं? वजा. तिसऱ्यात काय केलं आपण? तिसऱ्यात काय केलं? ऋण चिन्ह बाहेर काढलं, इथं काय केलं? वजाचं अधिक केलं. आणि चौथ्यात काय केलं आपण? धन चिन्ह बाहेर काढलं, आतलं चिन्ह आहे तेच ठेवलं. आलं का डोक्यात? ऋण चिन्ह बाहेर काढलं की आतलं चिन्ह बदलायचं, धन चिन्ह बाहेर काढलं की आतलं चिन्ह बदलायचं नाही. त्याच्यानंतर काय काय आपण लक्षात ठेवायचं? अधिक गुणिले अधिक काय येतंय? अधिक. अधिक गुणिले वजा काय येतंय? वजा. वजा गुणिले अधिक काय येतंय? वजा. वजा गुणिले वजा काय येतंय? अधिक. आणि ज्यावेळी लक्षात ठेवायचं बेरीज वजाबाकी असते त्यावेळी जर चिन्ह समान असतील तर काय करायचं? बेरीज करायची आणि हाय ते चिन्ह देऊन टाकायचं. चिन्ह समानच आहेत, आहेत का? वजा वजा, तर काय करणार? बेरीज करायची आणि चिन्ह ऋणच द्यायचं. चिन्ह भिन्न असतील तर काय करायची? वजाबाकी करायची आणि मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं. चिन्ह भिन्न असतील तर काय करायची? वजाबाकी करायची, मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं. ह्या गोष्टी डोक्यात पाहिजेत, हे फिट्ट पाहिजे तुमच्या डोक्यात, तरच अवयव काढायला सोपं जाणार. लक्षात आलं काय काय आपण बघितलं ते?